कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदी आता धोका पातळीजवळ पोहोचलेली आहे आणि पंचगंगा नदीची पाणी पातळी जवळपास बेचाळीस फूट दहा इंच इतकी झालेली आहे आणि नदीची धोका पातळी ही खरं तर त्रेचाळीस फूट इतकी आहे, अगदी काही इंचांचा फरक आहे. तर जिल्ह्यातल्या राधानगरी धरण आता पूर्णपणे भरलेलं आहे आणि त्यामुळे कुठल्याही क्षणी धरणाचे दरवाजे उघडू शकतात आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्रयाग चिखली गावाला सुद्धा आता पाण्याचा वेढा पडल्याचं कळतंय. गावाच्या सर्व रस्त्यांवर आता पाणी आलेलं आहे. यापूर्वीच्या महापुरात सर्वाधिक फटका हा चिखली आणि आंबेवाडी या गावांना बसलेला होता. त्यामुळे प्रशासनानं चिखली गावातल्या बहुतांश लोकांना आता स्थलांतरित केलेलं आहे. कोल्हापूरमधली परिस्थिती आपण या तीन दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. राधानगरी धरण आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. कुठल्याही क्षणी दरवाजे उघडतील. मोठा विसर्ग धरणातून सुरू आहे. पंचगंगा धोका पातळीजवळ पोहोचली आहे. त्यामुळे अनेक भागाला आता पुराचा वेढा बसलेला आहे. तर प्रयाग चिखली गावाला पाण्याचा वेढा बसल्याची दृश्य आपण पाहतोय. संपूर्ण गावामधून अक्षरशः नदीसारखे पाणी वाहत चाललेलं आहे. काय नेमकी कोल्हापूर जिल्ह्यातली एकंदरीत परिस्थिती आहे, कोल्हापूर शहराची परिस्थिती काय आहे आणि पंचगंगा नदी नेमकी कुठपर्यंत आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या बरोबर आहेत. प्रताप,
सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे पंचगंगा नदीनं धोका पातळी गाठलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की पंचगंगा नदीचं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आणि त्याचबरोबर काही भागामध्ये घुसायला सुरुवात झालेली आहे. त्याची दृश्य आपण बघू शकतो. चिखली गाव जे खरं तर मागच्या पुरामध्ये मोठ्या प्रमाणात या चिखली गावाची हालत वाईट झालेली होती, कारण आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात पाणी आलं, पाण्याचा अंदाज आला नाही, त्यामुळे लोक बाहेर पडली नाही, त्यामुळे या ठिकाणी लोकांना बाहेर काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागली होती. पण एकूणच आपण पाहतो की सध्या प्रशासनाला अशा प्रकारचा अंदाज आला होता, त्यामुळे प्रशासनानं जवळपास पंच्याहत्तर टक्के लोकांना इथून बाहेर काढलेलं. पण उर्वरित जी लोक आहेत ते आपण पाहतोय की कोणी येत आहे कोणी जात आहे, अशा प्रकारची दृश्य आहेत. एकूणच आपण पाहतो की राधानगरी जवळपास शंभर टक्के भरलेला आहे. आता स्वयंचलित दरवाजातून कधीही विसर्ग सुरू होऊ शकतो, त्यामुळं पंचगंगा नदी धोका पातळी गाठलेलीच आहे. पण राधानगरी धरणातून मोठ्या प्रमाणात जर विसर्ग सुरू राहिला तर मात्र मोठ्या प्रकार प्रमाणात अडचणी येऊ शकतात.
हम्म हम्म
त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तुळशी धरण जवळपास ऐंशी टक्के भरलेलं आहे, पण धरणाची कामं आहेत त्यामुळे ते ऐंशी टक्केच्या पुढं ते भरू दिलं जाणार नाही. त्यामुळे येणारं जे पाणी आहे ते आता नदीपात्रात सोडलं जाणार आहे.
हम्म
त्यामुळे नदीपात्रातल्या शेजारच्या लोकांना अलर्ट देण्यात आलेला आहे.
ठीक,
वारणा असो, पंचगंगा असो किंवा इतर जिल्ह्यातल्या नद्या आहेत त्या सर्वच आता आपण पाहतोय धोका पातळीच्या वरती वाहत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपत्तीला सामोरं जावं लागेल अशा प्रकारची स्थिती दिसते.
खरं नागरिकांनी प्रताप, कोल्हापूर जिल्ह्यातल्या नागरिकांनी सतर्क राहणं अत्यंत गरजेचं आहे अशीच एकंदरीत ही सगळी परिस्थिती सांगतेय.
एनडीआरएफच्या टीम आधीच कोल्हापुरात आलेली आहे, त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनानं जरी खबरदारी घेतली असली तरी मोठ्या प्रमाणात अडचणी येतील असं दिसतंय.
सर्वच नद्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत, धरणं बऱ्यापैकी चांगलीच भरलेली आहेत आणि त्यामुळे विसर्ग वाढू शकतो. त्यामुळे धोक्याची पातळी पंचगंगेने आता ओलांडली. एकंदरीतच कोल्हापूरमध्ये हा अलर्ट म्हणता येईल. धन्यवाद प्रताप दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे जाऊया महत्त्वाच्या बातमी.
Zee चोवीस तास.